सगळ्यांना आवडणारा स्वस्त आणि मस्त असा पदार्थ म्हणजे पावभाजी. पावभाजीची क्रेज हल्ली त्याच्या फ्लेवरमुळे आपल्याला जाणवत आहे. पण ही पौष्टिक, मस्त, स्वस्त आणि जिभेचे चोचले पुरवणारी पावभाजी निर्माण तरी कशी झाली, त्याचा इतिहास काय, आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. समोर आलेल्या माहितीनुसार मुंबईतील कापड गिरणी कामगारांच्या मागणीमुळे ही डिश अस्तित्वात आली. 1800च्या उत्तरार्धात जेव्हा मुंबईतील कापड गिरण्या भरभराटीस येऊ लागल्या, तेव्हा त्यांनी दिवसात तासनतास कष्ट करणाऱ्या मजुरांची मोठी संख्या निर्माण केली. कामगारांना दुपारच्या वेळी सुट्टी मिळायची, पण या काळामध्ये बसून संपूर्ण जेवण करता येईल एवढा मात्र वेळ नसायचा. म्हणूनच त्यांना चटपटीत आणि झटपट हलके आहार करणं गरजेचं होतं, कारण की त्यांना दिवसभर कष्टाची कामं करावी लागायची आणि त्यांना जड जेवण हे सुस्त बनवत होतं. म्हणूनच निरोगी, खिशाला परवडेल अशी, अनुकूल आणि पटकन शिजवता येईल आणि सोप्या पद्धतीनं बनेल, स्वस्त बनेल अशी काहीतरी डिश त्यांना हवी होती. या डिशची मागणी दिवसेंदिवस वाढू लागली आणि मुंबईतील एका रस्त्यावर स्टॉल लावणाऱ्या विक्रेत्यानं ही पाककृती तयार करायला सुरुवात केली. यामध्ये काही भाज्यांचं मिश्रण होतं. त्यामध्येच गाजर, बटाटे, शिमला मिरची, हिरवे बटाणे, कांदा, टोमॅटो हे सगळं घालून एकत्र मिश्रण शिजवलं. त्यावर काही गरम मसाले आणि इतर मसाले टाकण्यात आले. फार जड होऊ नये म्हणून चपाती न देता किंवा रोटी न देता त्याच्याबरोबर पाव दिला, जेणेकरून वेळ वाचेल. आणि अशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना आवडणारी अशी मोठ्या प्रमाणामध्ये कामगार ही पावभाजी खाऊ लागले आणि दिवसेंदिवस पावभाजी जगभर पसरली. तेव्हापासून मुंबई आणि पावभाजी हे समीकरण जुळलं गेलं आणि ही पावभाजी सर्वांनाच आवडू लागली. याच पावभाजीमध्ये अनेक प्रकारही पाहायला मिळाले. चीज पावभाजी, पनीर पावभाजी, जैन पावभाजी म्हणजेच कांदा लसूण नसलेली पावभाजी, प्रत्येक शहराची स्पेशालिटी असलेली पावभाजी, कोल्हापूरची पावभाजी, पुण्याची पावभाजी, नाशिकची पावभाजी, वेगवेगळ्या त्या ठिकाणचे मसाले त्यामध्ये वापरून केलेली वेगळी पावभाजी, मशरूम पावभाजी, पनीर पावभाजी असे अनेक पावभाजीचे प्रकार पडू लागले. मुंबईमध्ये सामान्यतः सरदार पावभाजी, कॅनन पावभाजी असे अनेक पावभाजीचे स्टॉल प्रसिद्ध आहेत. पावभाजी मसाल्यामध्ये सुद्धा अनेक कंपन्या, मोठ्या मोठ्या कंपन्या उतरलेल्या आहेत. त्यामध्ये एव्हरेस्ट पावभाजी मसाला, सुहानाचा पावभाजी मसाला, काही लोकल कंपन्यासुद्धा पावभाजी मसाला मोठ्या प्रमाणामध्ये तयार करतात आणि ही पावभाजी सर्वांनाच आवडू लागली. तर तुम्हाला पावभाजी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका आणि ही माहिती कशी वाटली हे सुद्धा कमेंट करा. धन्यवाद.